नमस्कार, Latur Pattern News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. आमदार रमेश आप्पांच्या जनता दरबारात on the spot result. Latur ग्रामीण मतदारसंघाचे भाजपा आमदार रमेश आप्पा कराड यांनी बोलल्याप्रमाणे आज तिसरा जनता दरबार रेणापूर येथे घेतला आहे. सकाळी अकरा वाजता सुरू झालेला हा जनता दरबार सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत चालला. हजारो जनतेने विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी ऑन the spot result देऊन आनंदी केले, तर उर्वरित प्रश्न एक महिन्याच्या आत निकाली काढाव्या अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. लातूर जिल्ह्यात पहिल्यांदाच कोणीतरी आमदार, मंत्री जनता दरबार एवढ्या मोठ्या प्रमाणात घेत असल्यामुळे जनतेमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. आमदार रमेश आप्पा कराड यांनी गोरगरीब जनतेचे दुःख, वेदना, त्यांचे प्रश्न आणि अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्याशी सुसंवाद साधला व ऑन the spot result देऊन समाधान केले. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.